कवितके परिवारातील माझ्या दोन्ही मुली व माझे दोन्ही जावई यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. योगायोगाने 12 मे 2024 रविवार या दिवशी माझी मोठी मुलगी सौ मयुरी किशोर कवडे व जावई श्री किशोर कवडे आणि माझी दुसरी मुलगी सौ मृणाली संदीप खोलासे व जावई श्री संदीप खोलासे यांचा लग्नाचा वाढदिवस असल्याने या चौघांना लग्नाच्या वाढदिवसानिमित्त मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यांच्या पुढील वैवाहिक जीवनात सौख्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मुली म्हणजे वडिलांचे दुसरे काळीज असतं, हे मलाही अनुभवावरून पटते आहे. मयुरी व मृणाली या दोघींनाही आम्ही आमच्या परीने लाडात, गोड कौतुकात लहानाचे मोठे केले. शिक्षण, संस्कार देऊन त्यांना घडवलं. धनगर जातीचा अभिमान उराशी बाळगून त्यांचे विवाह लावून दिले. दोन चिमण्या घरच्या अंगणात खेळल्या, बागडल्या आणि उडून गेल्या. होतो भास त्यांचा मला अंगणात, सोडून माहेर सासरी निघून गेल्या. शुभेच्छुक पप्पा भारत कवितके, मम्मी नंदा कवितके, भाऊ आकाश कवितके, आजोबा नारायण कवितके, आजी पमाबाई कवितके, आजी लक्ष्मीबाई देवडे, आत्या मंगल कुचेकर, आत्या रंजना पोटे, काका हनुमंत कवितके, काका चंद्रकांत कवितके, काकी छाया कवितके, काकी किशोरी कवितके, मामा विठ्ठल देवडे, मामी शीतल देवडे, मावशी लता गरगडे, मावशी श्यामा गरगडे, मावशी रुक्मिणी कुचेकर, शिवांश, सौरभ, वनिता, रोहित, अक्षय, दर्शन, हरी, ओम, ऋषीप्रसाद, धनश्री, राजश्री, सोनाली, हर्षदा, ऋतिका, सई, काव्या, जय, प्रथम, तुकाराम, पूजा व कवितके परिवार.